हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आजची ब्लॉगची सुरुवात सकाळी झालेली, 8:20 झालेले आहेत आणि आज लवकर ब्लॉग स्टार्ट केलं आहे. आणि भाजी बनवली, वाटाणा फ्लावर बटाटा भाजी बनवली. थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. ही बनवली डब्यासाठी भाजी, वाटाणा फ्लावर बटाटा. झाकून ठेवते हिला. आणि इकडे चपात्या झालेल्या आहेत, इकडे दूध गरम करून ठेवलेलं आहे. चहा पण एकदा झालाय, अजून एकदा बनवायचं आहे थोडासा त्याच्यात. आणि इकडे माझ्यासाठी कारलं चिरले. आमच्यात मी एकटीच कारलं खाते, दुसरं कोण कारलं खात नाही. मलाच एकटीला जास्त आवडतं कारलं. तर इकडं चपात्या ठेवल्यात झाकून, कारल्याचे ताटली झाकून ठेवली त्याच्यावर. आणि चौधरी साहेब दाखवते काय करतायत सकाळ सकाळी काम. दूध घालून आले चौधरी साहेब. काल वाडं भेटलं जवळच्या शेतामध्ये, ते तुम्हाला दाखवते आता. हा जो टावर दिसतोय ना, हा लाईटचा टावर, हे बघा हा टॉवर, हा ह्या टॉवरच्या थोडंसं पुढच्या शेतामध्ये ऊस तोडी चालू होती. मग तिकडून वाडं आणले आम्ही, गायांना टाकले. आणि चौधरी साहेब ट्रॅक्टरची टायली खाली करतायत. सकाळ सकाळीच लागलीत कामाला, आता त्यांना कामाला पण जायचंय. नंतर मला पसरून टाकायला लागेल हे. ह्या बाजूला पसरून टाकू म्हणता काय?
मकाना ह्याच्या वाट लावायची.
किती राहिले अजून?
20 आहे.
करू का मी खाली? जेवता का? हा.
सुटले टाकायचं जनावरांना परत काय.
हा.
गळ्या आकडून बांधणार तर मग आजच्या दिवस तिकडे त्या लिंबाखाली बांध.
चालतंय. मी काय म्हणते, जेवता का मी करू का खाली?
काय 10-15 वेळ राहिले टाकून.
कुठं?
10-15 वेळ.
टाकते की मी, 8:30 वाजलेत. 10-15 वेळेला वेळ नाही लागला. तो आल्याच्या पुढं म्हणलं तरी पटापट खाली करून देईन मी त्याला टायली. टायलीच्या पुढच्या बाजूला नाही टाकलं टायली, टायली निघायला. मनी बघा, मनी बघा, मनी बघा कशी चालली आहे का? कुठे चालली म्हणे? कुठं चाललं बाबू? बाबू कुठं चालला? म्हणलं होतं चहा करून प्यावं, पण ट्रॅक्टरवाला आला बघा टायली घ्यायला. आता पहिलं त्याला टायली खाली करून द्यावी लागल. चालला. इकडं गंजीत लावली ना टायली बाबळीच्या झाडाखाली.
दिली खाली करून टाळली. दिसली दिसली, लय पळाली बर का. तिला व्हिडिओ मध्ये यायची जाम लाज वाटते. मी जर नाही बंद केला कॅमेरा तर दिवसभर बसशील का घरात? जाऊ दे चला. चहा उकळला माझा इकडं मस्त. अरे रामा, शाळेत जायची तयारी झाली पोरांची. चहा बटर खायची का भावे? चला आता चहा पिते आणि कारलं टाकते तव्यामध्ये. एक दोन भाकरी करायला लागतील, कारण चपात्या दिवसभर पुरणार नाहीत ना. लय मस्त उकळलाय चहा. चहा म्हणजे काय, जाम आवडतो चहा मला. का आवडतो मलाच कळत नाही, खूप आवडतो मला चहा. आधी या तव्यामध्ये कारलं फोडणीला टाकून घेते. पहिला चहा पिते, तोपर्यंत तवा गरम होतोय. आणि चहा पिल्याच्या नंतर कारलं बनवते. आणि लोखंडी तवा इकडे, त्या लोखंडी तव्यामध्ये एक दोन भाकरी करते. चला तर मंडळी, चहा पिल्याच्या नंतर भेटू. <laughs> ही बघा, सकाळी बटरवाला आला होता दारावर. बटर घेतलेत पाव किलो आणि टोस पण घेतलेत. इकडे टोस पण मला बटर आवडतात, चौधरी साहेबांना टोस आवडतात, म्हणून मग मी मला बटर घेतलेत. गरम गरम पेलाभर चहा आणि असं डुबकी मारलेलं बटर. रोज रोज बटर खात नाही बरं का मी, गरम गरम चहा चपाती खात असते. पण आज मला का काय माहिती बटर खाऊ वाटलं. मला खरं तर कोऱ्या चहामध्ये बटर खायचं होतं, पण माझ्या चहामध्ये ना त्या टोपामध्ये चहा शिल्लक होता. कोऱ्या चहामध्ये बटर भिजवून खायला ना मस्त लागतो दुधाच्या चहापेक्षा. पण ऑलरेडी दुधाचा चहा बनवलेला होता, त्याच्यात थोडासा शिल्लक राहिला होता सकाळी आम्ही सगळ्यांनी पिऊन. मग त्याच्यातच थोडंसं दूध आणि चहापत्ती साखर टाकून थोडा वाढवला मी त्याला.
तुमचा विश्वास बसणार नाही, माझ्या मुलांना तर ना गावाला आल्यावर चहा आणि बटर खायचं खूप आवडतं. ते म्हणतात आम्हाला ना लहानपणीची आठवण येते. चहा बटर त्यांची आजी गावाला असायची. मी सोबत नाही ना आली तर मुलं माझी महिना महिना सुट्टीला गावाकडेच असायची आणि ते मामाच्या गावी नाहीत राहायची, आमच्या इथं घरी राहायची. आणि मग आहे ना सकाळी चहा बटर असायचे. तर माझी मोठी मुलगी सांगते, आजी ना आम्हाला सगळ्यांना वाटीमध्ये दुधामध्ये बटर भिजवून ठेवायची आणि नंतर मग वरनं चहा वतायची आणि मग ते भिजलेलं बटर आम्ही खूप मजे मजेने खायचो. ते आली ना आली म्हणजे ती चहा गावाला आली ना आली म्हणजे ना तिला बटर लागतात. ते आली की पहिलं पप्पांना सांगते तिच्या की पप्पा बटर घेऊन या ना. खूप आवडतात तिला चहा बटर. ही बघा माझी मनी पण खाते चहा बटर. अजून देऊ म्हणा. हे घे, हे घे, हे घे नर. तिला पण आवडले बरं का चहा आणि बटर खायला. आणि विशेष म्हणजे बघा ना, इथं दूध ठेवलेलं आहे पण दूध नाही बघत ती, अजिबात दुधामध्ये तोंड घालत नाही. आमची मनी, आमचा शेरू दोघं अशीच आहेत, दुधामध्ये तोंड नाहीत घालणार. दुधाच्या बादल्या अशा खाली ठेवलेल्या असतात.
भाकरी झाल्या करून आता याच तव्यात कारलं बनवून घेते. एकटीसाठीच बनवायचे कारलं. कारलं बनवायचं झालं खरं, पण हळद संपली नेमकी. तेल उरलं. थोडासा मसाला. थोडंसं मीठ चवीनुसार. शेंगदाण्याचं कूट.
आणि खोबरं बारीक केलेलं. ह्याला बघा, झोपलेला उठलाय खारीवाला आला म्हणून. किती सावध असतो झोपेला हा, कसं बघतोय. गेला शेरू, झोपा. लाईट आली तोपर्यंत पाणी भरून घेते आता. पाणी भरून वापरायचं पाणी इथूनच भरायला लागतं, पण प्यायचं पाणी बोरिंगवरून आणायला लागतं, बोरवेलवरून. आणि मंडळी, झालेला आहे स्वयंपाक. ही रात्रीची शेवग्याची शेंग होती, पातळ बनवलेली, शिल्लक होती रात्री, मग तशीच कढईमध्ये गरम करायला ठेवली. भाकरी बरोबर लागते ना पातळ चुरून खायला. तर असा होता आजचा आमचा जेवणाचा मेनू. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवणाचा मेनू कसा वाटला तोही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.